हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आता मी जनतेचा पाच वर्ष सालगडी म्हणून काम करणार असल्याचं नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी सांगितलंय. ते हदगाव आयोजित सत्कार समारंभाप्रसंगी बोलत होते.
हिमायतनगर येथील श्री परमेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कमिटीकडून हदगाव हिमायतनगर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार कोहळीकर त्यांचा श्री परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीकडून सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी बोलताना आमदार बाबुराव कदम कोहळीकर बोलत होते. यावेळी विवेक देशमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि श्री परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीचे सर्व संचालक, ज्येष्ठ नागरिक, मतदार कार्यकर्ते आणि महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की मी गेल्या पंचवीस वर्षापासून अहोरात्र लोकांच्या सेवेतच असतो आणि ही पदं काय पाच वर्षाची आहेत, पदं येतात जातात, परंतु जनतेची सेवा मी आज पद आल्यामुळं त्याच्यापेक्षाही जास्त जे काही विकासाचे काम आहेत, सेवा तर आमची चालूच असते, पंचवीस वर्षापासून सेवा आहेच, परंतु जे विकास आहे इथला, ज्यांनी कोणी आतापर्यंत लक्ष दिलं नाही त्यांनी पदं हे ऐश आरामासाठी वापरले, हेच पदं आम्ही जनतेच्या सेवेसाठी आणि विकास कामासाठी वाप वेळ वापरू, एवढंच या प्रसंगी.